विविध प्रकारच्या स्टंटमुळे अनेकांना आजपर्यंत आपला जीव गमवावा लागलाय. दरम्यान नुकताच असाच एक थरकाप उडवणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुण एका उंचवट्यावरून भयानक स्टंट करताना दिसतोय, जे पाहून अनेकांच्या काळजाचा ठोका चुकलाय. या स्टंट दरम्यान असं काय घडलं ते पुढे पहा आणि अशाच अनेक व्हायरल व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. सोशल मीडियावर कधी काय पाहायला मिळेल हे सांगता येत नाही. अनेकदा त्यावर अपघाताचेही अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, जे समोर येताच काही क्षणात लाखो व्ह्यूज आणि लाईक्स मिळवतात. बऱ्याचदा अपघात हे स्टंट करण्यामुळे होतात आणि त्यामध्ये अनेकांना आपला जीव गमवावा लागतो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यावर नेटकरी तीव्र संताप देखील व्यक्त करताना दिसत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण एका गडाच्या तटबंदीवरील कट्ट्यावर चढून मागच्या बाजूला उंच उडी मारत आहे आणि पुन्हा स्वतःचा तोल सावरून कट्ट्यावर उभा राहत आहे. तरुणाच्या मागे दिसत असलेली दरी खूप खोल असून चुकून तरुणाला स्वतःचा जीव सावरता आला नसता तर त्याला त्याचा जीव गमवावा लागला असता. तो हा स्टंट दोन ते तीन वेळा करताना व्हिडिओमध्ये दिसतो. हा जीवघेणा स्टंट पाहून युजर तीव्र संताप व्यक्त करत आहेत. यावर अनेक युजर्स कमेंट देखील करताना दिसत आहेत. व्हायरल व्हिडिओतील एका युजरनं कमेंटमध्ये लिहिले, भावा एक दिवस असाच जाशील, जरा सांभाळून. दुसरा एक जण म्हणतो, अरे एकच आयुष्य आहे, असा स्वतःचा जीव धोक्यात घालू नको. तर तिसरा जण म्हणतो, बहुतेक सध्या यमराज झोपले आहेत. चौथ्या युजरनं लिहिलंय, खूपच खतरनाक. तुम्हाला या स्टंटविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.